एम एन टीच्या विशेष मुलाखत या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, भारतीय समाज व्यवस्थेच्या इतिहासात मंडल कमिशनचं नाव किंवा मंडल कमिशनचं आंदोलन हे गेल्या चाळीस वर्षापासून तर समाज जीवनामध्ये प्रच प्रचलित आहे, चर्चेत आहे. पुढे आणखीही पन्नास वर्ष हे कायम राहील असं वाटतं, कारण या आयोगाच्या माध्यमातून जो काही क्रांतिकारी बदल आपल्याला दिसून येतो त्याची चर्चा आजही होते, उद्याही होईल, यास कुठलंही दुमत नाही. या आयोगाने दोन मोठी मोठी परिवर्तन आपल्याला घडून आलेली दिसून येतात. एक सामाजिक ध्रुवीकरण, S C S T O B C मध्ये जरी ओबीसी साठी हे मंडल कमिशन असलं तरी S C S T O B C मधला जो भाईचारा आहे, बंधुभाव आहे, तोही मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतोच. शिवाय राजकीय स्थित्यंतर म्हणजे ओबीसीचं जे काही राजकीय अस्तित्व आहे किंवा राजकीय त्यांचं आपलं स्वतःचं स्थान बळकट त्यांनी केलेलं आहे, तेही आपल्याला दिसून येतं. विशेषतः उत्तर भारतामध्ये आणि दक्षिण भारतामध्येही ओबीसीचे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यांमध्ये मुख्यमंत्री सुद्धा झालेले आहेत. त्याचं श्रेय बहुतांश मंडल कमिशनला दिलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मित्रांनो, ही चर्चा का होते, पुढे का होणार आहे, त्यातून जो जाती आधारित जनगणनेचा विषय चर्चेला येतोय, ओबीसीच्या रिझर्वेशनचे प्रश्न कायम चर्चेला राहतात आणि ओबीसीच्या नोकरीमधली जी बढोतरी आहे हाही प्रश्न ऐरणीवर आहेच. हे प्रश्न ज्वलंत आहेत ते यासाठीच की तो अस्तित्वाचा प्रश्न आहे, नोकरीचा प्रश्न आहे, जगण्याचा अधिकार जो संविधानाने दिलेला आहे त्याशी संबंधित आहे. आज आपण या विषयावर चर्चा करणार आहोत आणि आपल्यासोबत engineer advocate Pradeep Dhoble sir आहेत, इंजिनियर आहेत, ॲडव्होकेट पण आहेत, एल एल एम सरांचं झालेलं आहे. सर, खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, आपल्या माहितीसाठी खरं म्हणजे सरांचा जो परिचय आहे तो सर्वांनाच आहे, पण त्यातही एक लेखक म्हणून, नाटककार म्हणून सर सर्वांना परिचित आहेतच. शिवाय संघटनशास्त्र चा आधार घेऊन सरांनी ओबीसी सेवा संघ हा गेल्या पंचवीस वर्षापासून समाज जीवनामध्ये कार्यरत ठेवलेला आहे, तो कायम ठेवलेला आहे आणि त्याची भागदौड किंवा ज्याला आपण घोडदौड म्हणूया ती पण राष्ट्रीय स्तरापर्यंत ती सुरू आहे. सर, पुन्हा एकदा आभार, खूप खूप धन्यवाद. मंडल कमिशनचा जेव्हा विचार येतो तेव्हा त्याची निर्मिती आणि ती लागू होण्यापर्यंतची जो काळ आहे याविषयी आम्हाला थोडक्यात चर्चा करायची आहे. नंतर आपण महत्वाच्या मुद्द्यांना हात घालूया. सर, ही मंडल निर्मिती आयोगाची निर्मितीचा काय इतिहास आहे याबद्दल काय सांगाल थोडक्यात?
आपल्याला माहित आहे की भारतीय संविधानामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी होत्या की कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन होते आणि त्या कमिटीनी दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवस जवळजवळ भारतीय राज्यघटना लिहिली. पण काही मुद्दे असे होते की त्या मुद्द्यावर त्या मुद्द्यावर निर्णय जी संविधान सभा आहे ती घेऊ शकत नव्हती. तर असं ठरलं की संविधान सभेनी ते जे निर्णय आहे भविष्यावर सोडावेत आणि भविष्यात येणारे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी त्याच्यावर निर्णय घ्यावा. त्यातला एक कलम म्हणजे भारतीय संविधानात जे टाकण्यात आलं ते कलम तीनशे चाळीस, आणि या तीनशे चाळीस च्या अनु आणि खास म्हणजे अनुसूचित जाती जनजातीचं जे आरक्षण आहे ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला भारतीय संविधान लागू झाले तेव्हापासून सुरू झालं. परंतु ओबीसीसाठी सॉरी थोडा माझा घसा खराब आहे तर बिअर कराल, तर तो जो ओबीसीच्या याद्या तयार नव्हत्या असा कारण किंवा ओबीसी कोण आहेत असा प्रश्न प्रतिप्रश्न या देशातल्या उच्चवर्णीय आणि मनुवाद्यांनी निर्माण केला. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं की याची ओळख करण्यासाठी आपण एक भविष्यामध्ये राष्ट्रपतीला अधिकार देऊया की त्यांनी एक आयोग नेमावा आणि त्या आयोगाने ह्या गोष्टीचं आकलन करावं की शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब सोडून सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला अजून एखादा वर्ग आहे का किंवा असा जातींचा समूह आहे का. आणि त्यामुळे मग आता आपण विचारू सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले, तर सामाजिक व्यवस्था जर का आपली बघितली तर ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, तर समाजव्यवस्थेमध्ये हा जो शूद्र वर्ग आहे किंवा शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले म्हटलं तर या वर्गाला आपल्याला माहित आहे की शिक्षण घेण्यास बंदी होती. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुल्यांनी अठराशे पन्नास अठ्ठेचाळीस पासून पहिली शाळा पुण्यामध्ये काढली आणि तेव्हापासून आणि त्यांनी त्याचं जे निरीक्षण केलं आहे की विद्येविन मती गेली, मतीविन नीती गेली, नीतीविन गती गेली, गतीविन वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ अविद्येने केले. तर ही जी लढाई राष्ट्रपिता फुल्यांची होती ती बाबासाहेबांनी ॲक्च्युली भारतीय संविधानात कलम तीनशे चाळीस मध्ये परिभाषित केली आणि भविष्यातील सरकारने याबाबत निर्णय घ्यावा असा सोपवण्यात आलं. पण त्यानंतरच्या काळामध्ये प्रस्थापित वर्गाचेच पक्ष निवडून आले, मग ते काँग्रेस असो की भाजपा असो. पण त्यांनी आणि तुम सर्वांना ही गोष्टही माहीत आहे की जेव्हा एक वर्ष उलटून गेलं तरी पंडित नेहरूचं जे सरकार आहे ते काहीच करत नव्हतं. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो राजीनामा दिलेला आहे त्या राजीनाम्यातलं एक महत्वाचं कारण हे आहे की या देशामधले जे सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासलेल्या वर्गाचा शोध घेण्यासाठीचा साधा आयोगही त्या संविधान सभा संविधान सभेचाच काळ सुरू होता, पण पंडित नेहरूंनी घेतला नव्हता कारण ते प्राईम मिनिस्टर होते आणि म्हणून बाबासाहेबांनी राजीनामा दिला. ही गोष्ट आपण समजली पाहिजे की बाबासाहेबांचा एकूण ह्या वर्गाचा विकास व्हावा, ह्या वर्गाला संधी मिळावी ह्यासाठीचा जो जोर होता, जो दबाव होता, तो दबाव एवढा प्रचंड होता की त्यांनी आपल्या कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला. आणि भविष्यामध्ये जसं आता आपण जीवनजींनी सांगितलं की जेव्हा मंडल आयोग लागू झालं तर भारतीय संविधान लागू सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला झालं आणि सात ऑगस्ट एकोणीसशे नव्वद ला मंडल आयोग लागू होतो. आणि त्या मंडळ सात ऑगस्टच्या दृष्टिकोनातूनच आता आपण जी चर्चा करणार आहोत की जी मंडल यात्रा विदर्भामध्ये निघालेली आहे आणि ही मंडल यात्रा दोन ऑगस्टला संविधान चौक नागपूर येथून निघाली. त्या संध्याकाळी त्यांनी वर्धा येथे मुक्काम केला, त्याच्यानंतर चंद्रपूरला मुक्काम केला, मग ब्रह्मपुरी, नवेगाव बांध, गोंदिया. आज ती गोंदियाला आहे मुक्कामी आणि उद्या ती भंडाऱ्याला येणार आहे. तर उद्या भंडाऱ्याला मी या संविधान जी मंडल यात्रा आहे या मंडल यात्रेचा समारोपीय कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून मी भंडाऱ्याला पोहोचतो आहे.
सर, प्रश्न हा आहे, नव्वद एकोणीसशे नव्वद पासून हा जो काही मंडल प्रवास आहे, या प्रवासाची मी सुरुवातीला हे पण सांगितले की सामाजिक आणि राजकीय स्तरावर त्याचा मोठा प्रभाव आपल्याला जाणवतोय. परत आपल्याला ही गरज का भासत आहे, याची घेण्यामागची काय कोणते असे उद्दिष्ट आहे, कोणते कोणते प्रश्न आहेत जे आजही आम्हाला लोकांपर्यंत घेऊन जाण्याची गरज भासते?
कारण असं आहे की थोडक्यात सांगायचं म्हणजे आपण अनुसूचित जाती जनजातीच्या संदर्भामध्ये जर का बघितलं, अनुसूचित जातीची जी ज्या याद्या बनल्या होत्या तर त्या याद्यांचा मुख्य आधार होता की कुठला वर्ग अनटच्ड आहे, अस्पृश्य आहे. आणि अनुसूचित जमातीचा ज्या याद्या बनल्या होत्या त्याचा हे होता की कुठल्या जाती जंगलामध्ये किंवा मुख्य स्ट्रीम पासून बाहेर रानावनामध्ये राहतात, म्हणजे ट्राईब्स. पण त्यासोबतच हा जो सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासलेला जो ओबीसीचा वर्ग आहे ह्या व तर अनुसूचित जाती जनजाती वर्गांना, कारण त्यांना दिसणारी जी गुलामगिरी होती ती बाह्य त्याला बाहेरून बघता येऊ शकत होतं असं होते. कारण एखाद्या व्यक्तीला बहिष्कृत करून ठेवलं किंवा एखादा एखादा समूह ऍक्च्युली मूळ प्रवाहापासून दूरच राहतो, त्याच्यामुळे त्यांना हे उलगडून सांगणं की तुम्हाला या देशाच्या वर्णव्यवस्थेने गुलाम करून ठेवलेलं आहे, तर ते सहज शक्य झालं. पण जे ओबीसीच्या बाबतीमध्ये आपण जर का विचार केला तर त्यांच्यावर जी लागलेली गुलामगिरी आहे ही अदृश्य स्वरूपाची आहे आणि ही आंतरिक आहे, ही बाह्य नाहीये. याला याचं स्वरूप बाह्य नाहीये, याचं स्वरूप आंतरिक आहे आणि ही मानसिक गुलामी आहे. आणि त्याच्यामुळे मानसिक गुलामाला जागृत करणं हे फार कठीण काम आहे. म्हणजे शारीरिक गुलामाला शारीरिक वेदना होतात, त्याच्यामुळे त्याला त्या वेदना दाखवून आपण लवकर तयार करू शकतो, तो लवकर बंड करू शकतो. पण जो मानसिक गुलाम असतो तेव्हा मानसिक गुलाम त्या व्यवस्थेचा आणि त्याला त्याला जेव्हा ह्या मानसिक गुलामगिरीला सांस्कृतिक गुलामगिरीचा म्हणजे मुलायमा चढवण्यात येतो, सोनेरी लहर लावण्यात येतो, तर त्याच्या कळतही नाही की तो. पण हे कुठून कळतं तर जेव्हा मंडल आयोगासारखे रिपोर्ट येतात, मंडल आयोग लागला पाहिजे किंवा या वर्गाचा विकास झाला पाहिजे, मग जो मंडल आयोगचा रिपोर्ट येतो तो मंडल आयोगचा रिपोर्ट त्या वर्गाला सांगतो की बाबांनो तुमच्यामध्ये किती कलेक्टर आहेत, किती कमिशनर आहेत, किती डॉक्टर आहेत, किती इंजिनियर आहेत, तुमची लोकसंख्या बावन्न टक्के आहे, आज ती पासष्ट टक्के असेल, पण अजूनही मंडल आयोग लागू झाल्यानंतरही आज स्थिती अशी आहे की ज्या सत्ता म्हणजे बावन्न टक्के ओबीसींना बावन्न टक्के रिझर्वेशन तर मिळालंच नाही, जे काही सत्तावीस टक्के मिळालं आरक्षण त्यामध्येही आज क्लास वन मध्ये फक्त बारा टक्के, क्लास टू मध्ये तेरा टक्के, क्लास थ्री मध्ये सतरा टक्के, क्लास फोर मध्ये म्हणजे क्लीनर स्वीपरच्या जागा ज्या आहेत तिथे सुद्धा ट्वेंटी फोर टक्के, म्हणजे अजूनही सत्तावीस टक्के प्रतिनिधित्व या वर्गाला मिळालं नाही. म्हणजे त्याला हे संविधान हे मंडल आयोगाने स्वतः दिलेलं आहे, भारत सरकार दिलेलं आहे, पण जे आहे ते सुद्धा हा समाज घेऊ शकत नाही. म्हणजे याच्या म्हणून याला सातत्याने जागृत करणं फार गरजेचं आहे, कारण हा ओबीसीचा जो वर्ग हा वर्ग या देशाचा एक मोठी जनसंख्या आहे आणि या वर्गाला जर का हा देश विकसित करायचा असेल, महासत्ता बनवायचा असेल, तर याला बाजूला ठेवून जो कोणी असे दिवा स्वप्न बघत असेल किंवा हा देश महागुरु बनेल किंवा महासत्ता बनेल, तर मला त्यांच्या मनोभावनेबद्दल खरंच शंका येते की तुम्ही समाजातला एक मोठा वर्ग बाजूला सारून ज्याला अजूनही त्याला त्याच्या म्हणजे भारतीय संविधानातलं कलम सोळा चार जे म्हणतं की आणि ज्याच्यात आरक्षणाचा जन्म होतं ते म्हणतं की कुणाला आरक्षण द्यायचं तर जे मागासवर्गीय समूह आहे आणि ज्यांना पुरेसं प्रतिनिधित्व मिळालं नाही.
सर
मग ही जनगणना कशासाठी होते हे चेक करायला की पुरेसं प्रतिनिधित्व मिळालं आहे का, तर हे ही बाब समोर येईल जनगणनेतून. आणि म्हणून मग ते सरकार काँग्रेसचं असो, ते सरकार भाजपाचं असो, ते मग पळवापळवीचं धोरण करतात. हम लगाएंगे, हम लगा रहे हैं, हम करेंगे, हम करते रहेंगे. तर त्यापेक्षा त्यांच्यामध्ये जर का प्रामाणिकता असेल आणि त्यात त्यांचा सुद्धा विकास आहे उच्चवर्गीयांचा, कारण त्यांनी तरी कशाला या पूर्ण लोकसंख्येचा भार स्वतःहून आपल्या अंगावर घ्यावा, त्या वर्गाला सक्रिय होऊ द्यावं, त्या वर्गाला शिक्षित होऊ द्यावं, त्या वर्गाला मध्ये तेवढे इंजिनियर डॉक्टर निर्माण झाले तर जो भार आहे देश विकासाचा तो डिस्ट्रीब्यूट होऊन जाईल. पण हे त्यांच्या सामान्यच्या पलीकडे आहे असं मला कधी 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 वाटतं आणि म्हणून त्याचा विरोध होतो. पण आपल्याला सातत्याने ओबीसीना जागृत करणे गरजेचे आहे.
सर सर जागृतीचं कारण हे असू शकतं की एक दबाव निर्माण व्हावा
बरोबर.
सरकारवर किंवा व्यवस्थेवर दबाव निर्माण व्हावा, संख्येच्या आधारावर त्यांची आपली ताकद लक्षात येईल. परंतु या दबावाला वारंवार कुठेतरी डायव्हर्ट केल्या जाते आहे. वेगवेगळी कारणं समोर येतात आणि तो जागृत झालेला थोडाफार त्या प्रमाणात नाही आहे ज्या प्रमाणात आंदोलनातला कार्यकर्ता असतो. एकूण जेव्हा आम्ही समाजाचा विचार करतो तेव्हा त्या समाजाची समज आणि आपली समज, कार्यकर्त्यांची समज याच्यामध्ये बरीच तफावत असते. आणि थोडंफार तुम्ही आंदोलनाचं रूप घेतलं, थोडंफार आंदोलनाचं वातावरण निर्माण केलं की अशा पद्धतीची परत व्यवस्थेकडून वातावरण निर्मिती होते, ते आपलं काम झोकाळ झाकाळून जातं त्याच्यासमोर आणि परत त्याचा फायदा मात्र व्यवस्थेला होतो, सत्तेला होतो. तुम्ही कसं बघता याच्याकडे?
जीवनजी, तुम्ही एकदम प्रश्नाला म्हणजे हात मूळ गाभा जो आहे त्याला हात लावलेला आहे आणि तुमचा तुमचं जे म्हणणं आहे ते मी अधिक स्पष्ट करू इच्छितो की जेव्हा जेव्हा ओबीसीची सामाजिक जागृती होते तर त्याच वेळेस त्याची सातत्याने धार्मिक जागृती सुद्धा करण्यात येत राहते. आणि सामाजिक जागृतीचा जो लढा आहे किंवा सामाजिक जागृती करणं यासाठी माणसाच्या बुद्धीला विचार करायला लावाल किंवा त्याच्या बुद्धीला प्रेरणा द्यावी लागते किंवा त्याला इन्स्टिगेट करावं लागतं. पण जेव्हा जेव्हा धार्मिक जागृती आहे तर त्याच्यासाठी असं विशेष काही काम करावं नाही लागत त्यांना फक्त. आणि बेसिकली हा जो ओबीसी समाज आहे, लहानपणापासूनच घरामधलं जे वातावरण असतं ते धार्मिक असतं. धार्मिक वातावरण असणं काही वाईट गोष्ट नाही. धार्मिक माणूस हा खरं म्हणजे जर का प्रामाणिक राहत असेल, दुसऱ्यांशी समानतेचा व्यवहार करत असेल, दुसऱ्यांना जो अडल्या नडल्याला मदत करत असेल, हे हे जर का धर्माचं खरं स्वरूप असलं तर त्यात काही वाईट नाही. पण त्या धर्माच्या स्वरूपातून त्याला कुठल्या तरी धर्माच्या विरुद्ध उभा करणे आणि मग ह्याच्यामुळे तुमचं नुकसान होणे, अशा सारख्या गोष्टी वेगवेगळ्या भिनवल्या जातात. आणि मग त्याला आणि धार्मिक जागृती किंवा धार्मिक जिहाद किंवा धार्मिक प्रसार करण्यामध्ये खूप काही डोकं लागत नाही. म्हणजे फक्त उत्सव साजरे करा वेगवेगळे किंवा काही सण सण तर होतच राहतात, झाले पाहिजे, ठीक आहे, गोडधोड खातात त्या निमित्ताने, पण त्याच्यातून होणारी जी एनर्जी आहे त्या एनर्जीमध्ये हा पूर्ण जी सामाजिक ऊर्जा ओबीसीची निर्माण केली जाते ती वाहून घेण्यात येते. आणि त्याला हे कळतच नाही की त्याच्या सामाजिक जागृतीमध्ये त्याच्या समाजाचा विकास आहे. आणि निव्वळ तो धार्मिक धार्मिकपेक्षा धर्मांध हा शब्द मी वापरेल, त्याला धर्मांध जर का केला तर त्यामध्ये त्याचा सामाजिक म्हणजे त्याचा तो सामाजिकरित्या मागे ओढला जातो, म्हणजे दहा पावलं मागे जातो. जे सामाजिक जागृतीतून एक दोन पाऊल समोर गेला असतो तर तेच त्याला धार्मिक ते किंवा धार्मिक धार्मिकतेच्या नावाखाली धर्मांध म्हणून दहा पावलं मागे खेचण्यात येतं. पण तेव्हा त्याचा एक जोश असतो, उत्साह असतो, पण त्याला समजत नाही की त्याचं फार मोठं नुकसान होत आहे. तर हे आम्ही सर्व समजून सांगायचा प्रयत्न या निमित्ताने करीत असतो आणि त्यासाठीच ही मंडल यात्रा काढण्यात आलेली आहे.
सर सर जाती आधारित जनगणनेचा मुद्दा अतिशय महत्वाचा आहे. तो जाणीवपूर्वक सरकारकडून दुर्लक्षित केला जातो. मात्र तिथे आमचे जे प्रतिनिधी आहेत, जवळपास संख्येचा आधार जर म्हटलं तर एस सी एस टी ओबीसीचे नव्वद टक्केच आहेत. ते तिथे नेमकं करतात काय मग?
कसं आहे की दोन गोष्टी आहेत. म्हणजे तिथे गेलेले जे प्रतिनिधी आहेत ते प्रतिनिधी समाजाच्या जागृतीच्या आधारावर आपण बघा की ते निर्माण झालेले आहेत. तर आपण तामिळनाडूमध्ये बघतो, तिथे पेरियार रामास्वामीची मुवमेंट होती, किंवा काही प्रमाणामध्ये आपण बिहारमध्ये सुद्धा बघतो की ओबीसी मध्ये चांगली जागरूकता आहे, महाराष्ट्रामध्ये सुद्धा ओबीसी मध्ये जागरूकता आहे. पण त्याचा जर का तुम्ही एकूण कम्पॅरेटिव्ह स्टडी जर का केला तर आपल्या असं लक्षात येतं की ते सामाजिक प्रगतीसाठी निवडून गेलेले प्रतिनिधी कमी आणि त्यांच्या पक्षांचं आणि या बऱ्याचशा पक्षांचं मनुवादी धोरण आहे ते राबवणारे प्रतिनिधी जास्त बनतात. त्याच्यामुळे त्यांच्याकडून आपण खूप काही अशा अपेक्षा ठेवू शकत नाही. आणि त्यांना त्यांना असं वाटतं की आमदार बनणं किंवा खासदार बनणं किंवा काही लोकांना कॉर्पोरेटर बनणं किंवा मग मंत्री बनणं म्हणजे आपण जीवनामध्ये खूप काही अचीव्ह केलं. कारण हा समाज आधीच फार मागासलेला होता, यांना कधीच हे काही राजभोग भोगलेले लोक नाही आहेत. तर यांना असं वाटतं यांना काही दिलं तरी असं वाटतं की बाबा हे तरी भेटतंय ना मला. त्याच्यामुळे लाचार किंवा बिचारा असा समाज आहे हा, आणि त्याचा नेमका फायदा यांच्यातले खास लाचार आणि बिचार बिचारे लोक आयडेंटिफाय करून त्यांना मग ही मंडळी मनुवादी त्यांना आमदार खासदार बनवते. त्याच्यामुळे ते जर का आपण अपेक्षा करतो की त्यांनी आपले प्रश्न मांडावे किंवा ओबीसीचे प्रश्न मांडावे, तर ते ती त्यांच्यामध्ये तशी कुवत जर का असती तर त्यांना यांनी कधीच प्रतिनिधित्व दिलं नसतं किंवा तशा लोकांना ते कधी प्रतिनिधित्व देतही नाही, हे लक्षात ठेवा.
जी सर, आपण कुवत हा शब्द वापरलेला आहे, ती त्यांची कुवत नाही आहे हे खरं जरी असलं तरी पर्याय देणं आमची जबाबदारी आहे असं मला वाटते. कारण आताचं सरकार देत नसेल, काँग्रेस भाजप हे दोन्ही एकाच धारे विचारधारेचे पक्ष असतील आणि आमचेही
हे सर्वच सर्व सर्वच तसे आहेत मी असंही म्हणत नाही. काही काही लोक नंतर आमदार बनतात, खासदार बनतात, अभ्यासही करतात. काही असे माझ्याच परिचयाचे आमदार खासदार आहेत की ते मला बोलवतात सुद्धा आणि म्हणतात आम्हाला ओबीसीचा विषय समजून सांगा. म्हणजे त्यामुळे काही लोकांमध्ये प्रामाणिकता निश्चित असते, पण ते प्रतिनिधित्व ज्या पक्षातून करतात त्या पक्षांच्या मुख्य धोरणामध्ये हा जो आपला जो सामाजिक ओबीसीच्या उत्थानाचा जो एजेंडा आहे तो प्रायमरी नसतो. आणि मग ओबीसी निवडणुकीत ओबीसीची मतं पाहिजे, बावन्न टक्के साठ टक्केची मतं आहे, त्यामुळे त्या एजेंडावर कुठेतरी सातव्या आठव्या दहाव्या नंबरवर ठेवतात.
जे
आणि खास म्हणजे हा एजेंडा जेव्हा अगदी निवडणुका समोर आल्या म्हणजे ते प्रायोरिटीवर आणतात. मग प्रायोरिटी ओबीसीना वाटतं की चला आता माझा एजेंडा आलाय, आता हे मला माझी जनगणना करणार किंवा मला आता आणि आणि दिसत राहावं म्हणून मग काही प्रमाणात स्कॉलरशिप देणं, काही प्रमाणामध्ये काही दोन चार कोटी एखादा महामंडळ बनवून त्या महामंडळाला देणं, वेगवेगळ्या ओबीसी जातीच्या महापुरुषांच्या नावाने महामंडळ बनवणं, मग त्यांना काही एक दोन कोटी देणं आणि त्याच्यातून तेवढे त्यांना पाहिजे तेवढे नेते निर्माण करून घेणं, ही त्यांच्या पॅरलल प्रक्रियेचा भाग आहे.
जे सर, आणखी महत्वाचा मुद्दा असा आहे की जाती आधारित जनगणना सरकारची अनास्था आहेच. आमचे मंत्री किंवा आमदार असलेले यांच्याकडूनही आम्ही अपेक्षा करू शकत नाही. नागरिकांनी किंवा नागरिकच म्हणूया आपण, काय स्टँड घ्यावा किंवा हा प्रश्न त्यांच्या माध्यमातून कसा आपल्याला मार्गी लावता येईल? कारण हे बोला बोला
आणि हा बोला बोला.
सर, बोला, हाच प्रश्न होता.
हा, मला तुमचा प्रश्न समजला. पण सध्याच्या स्थितीमध्ये तुम्हाला मीडियाची स्थिती माहित आहे. आता तुम तुमचा तो जो मीडिया आहे तो प्रबोधित मीडिया आहे आणि त्यामुळे तुम्ही मला वेळ, आपला वेळ, माझा वेळ घेऊन ही चर्चा करत आहात, बरोबर आहे. पण सध्याचा जो मीडिया आहे तो पूर्णपणे विकल्या गेलेला मीडिया आहे आणि तो सरकारी यंत्रणा किंवा प्रस्थापित पक्ष ज्या प्रकारे त्यांना राबवू इच्छितात त्या प्रमाणामध्ये तो मीडिया काम करत असतो. त्यामुळे मग पण तुमचं म्हणणं आहे की नागरिकांचा प्रश्न आहे, नागरिक तर करोडोच्या संख्येत आहे, या नागरिकांपर्यंत आपण गेलोही पाहिजे. मग त्यासाठी आपण काय करतो तर ही मंडल यात्रा काढली. इथे आपण डायरेक्ट नागरिकांशी संबंध आपला स्थापित करतो. म्हणजे आपल्याला लोकांपर्यंत जाणं, लोकांमध्ये जाऊन बोलणं आणि आणि सात दिवसापासून ओबीसी सेवा संघ, ओबीसी महिला संघ, ओबीसी युवा अधिकार मंच किंवा ओबीसीचे अनेक संघटना, ओबीसी सामाजिक न्याय संघटना, अशा संघटनेद्वारे हा प्रयत्न सुरू आहे. आमचे सर्व पदाधिकारी आणि सर्व मंडळी सात दिवसापासून त्यात फिरत आहे. तरुण नेता उमेश कोराम हा सुद्धा चांगलं काम करत आहे की सातत्याने तो प्रत्येक वर्षी उचलून धरतो मंडल यात्रेचा मुद्दा. त्यासोबतच अजून मी सर्वांचं आता ओबीसी युवकांची नावं घेत नाही, पण असे अनेक युवक आज मला ओबीसी मध्ये दिसतात की ते हे आंदोलन मोठ्या ताकदीने समोर आणत आहेत, चालवत आहे आणि सरकारला वारंवार टोचणी देत आहेत की तुम्हाला आमच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण तुम्ही आमच्याकडे दुर्लक्ष केलं आणि आम्ही तुमच्याकडे दुर्लक्ष केलं तर तुमची किंमत काय आहे हे तुम्हाला माहित आहे.
तर ही असं समजूया की रस्त्यावरची लढाई आहे, सभागृहातली लढाई सभागृहात गेल्यानंतरच लढता येईल.
हम्म.
तर जिल्हा परिषदच्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पुढे हो घातलेल्या आहेत,
हम्म.
तर काय जे हा स्टँड आम्हाला घेता येईल का, किंवा राजकीय भूमिका घेऊन हे प्रश्न सोडवणं शक्य आहेत का, तर कसे?
बरोबर बरोबर.
सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला त्याचा मी सुप्रीम कोर्टाचं अभिनंदन करतो की त्यांनी म्हटलं की ओबीसी आणि ज्याही ओबीसीच्या विरुद्ध ज्या काही याचिका होत्या सगळ्या फेटाळल्या आणि सांगितलं की महाराष्ट्रामध्ये आता ओबीसीना सत्तावीस टक्के रिझर्वेशन देऊन ऍक्च्युली ज्या स्थानिक लोकल गव्हर्नन्सच्या निवडणुका आहेत त्या घेण्यात याव्या. तर जे प्रबोधित ओबीसी युवक आहेत पूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी आपापल्या ठिकाणी मिटिंगा घ्याव्यात, वार्ड वाईज मिटिंगा घ्याव्यात, आपसामध्ये एखादा ओबीसी युवक ठरवावा, अनुसूचित जाती जनजातीचा पण पण जो ओबीसीचा एस सी एस टीच्या अधिकाराबद्दल जागृत आहे असा युवक ठरवावा. दहा लोकांनी निवडणुका लढू नये, एकानीच निवडणूक लढावी, कारण आज आज निवडणुका एवढ्या महाग झालेल्या आहेत आणि निवडणुकीमध्ये म्हणजे मला काही मंडळी सांगतात की चक्क पैसे वाटण्याचे प्रकार आणि आपणही बघतो की कुठे कुठे रेड पडते तर कुठल्या कुठल्या कारमधून करोड रुपयाची प्रॉपर हे निघतं. तर मग ह्या अशा स्थितीमध्ये आपण आपली स्ट्रॅटेजी म्हणून आपण संघटित राहिलो पाहिजे आणि संघटितपणे ठिकठिकाणी अशा प्रकारे ओबीसी युवकांनाही चांगली संधी आहे की लोकल गव्हर्नन्स मधून इमर्ज व्हायची, या संधीचा त्यांनी फायदा घेतला पाहिजे. आणि कुठलीही जे कायदे बनतात ते विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये बनतात आणि ते राजकीय प्रतिनिधित्व असल्याशिवाय तुम्ही विधानसभेत आणि लोकसभेत जाऊ शकत नाही.
जी
त्याच्यामुळे राजकीय प्रतिनिधित्वाच्या बाबतीमध्ये उदासीनता ठेवावी असं मी म्हणत नाही. जेव्हा राजकीय राजकीय मुद्दे येतात किंवा निवडणुका येतात त्यावेळेस पण त्यांनी अतिशय वेल प्लॅन पद्धतीने त्याला सामोरं गेलं पाहिजे, पण बाकी अन्य वेळेस मात्र त्यांनी सामाजिक जागृतीचं काम सातत्याने सुरू ठेवलं पाहिजे.
निश्चित सर, तो प्रत्येक पक्षाचा मुख्य कार्यक्रम असला पाहिजे. बाबासाहेबांनी सुद्धा रिपब्लिकन पक्षाची संकल्पना मांडताना त्याला प्राथमिकता दिली होती. शेवटी जाता जाता प्रेक्षक आपल्याला बघतायत आणि मंडल यात्रेच्या संदर्भात, जाती आधारित जनगणनेच्या संदर्भात जी आपण चर्चा करत आहोत, शेवटचा संदेश प्रेक्षकांना काय असेल?
प्रेक्षकांना शेवटला संदेश हाच आहे की आजच्या स्थितीमध्ये आपण प्रस्थापित पक्षावर भरोसा करू शकत नाही. दुसरा, आजच्या स्थितीमध्ये प्रस्थापित जो मीडिया आहे तो आपल्या आपल्याला मिसगाईडच करणार, त्यामुळे आपण प्रत्यक्ष आपला स्वतःचा मीडिया, जो सोशल मीडिया, जो जीवनजी आपण माझ्याशी चर्चा करताय असा मीडिया आपण वाढवला पाहिजे, तो आपण वाढवू शकतो. आज इलेक्ट्रॉनिक्सचं एज आहे, सर्वांकडे मोबाईल आहेत, कुठल्याही कार्यक्रमात तुम्ही गेले की आपले मोबाईल ऑन करा आणि ते प्रत्येक वक्त्याचं भाषण घ्या, ते व्हायरल करा. कारण सांगायची गरज नाही, म्हणजे आधी आम्ही कार्यकर्त्यांना सांगायचो की तुम्हाला आम्ही ऐकलं ते तुम्ही लोकांना जाऊन सांगा. आता त्यांनी सरळ मोबाईल समोर धरायचे आणि कुठला वक्ता काय बोलतो ऐकायचं, टेप करायचं आणि व्हायरल करायचं वेगवेगळ्या ग्रुपवर. आणि ह्याद्वारे आपण थेट ज्या जे ज्या जनतेसाठी आपण काम करतो आहे त्या जनतेपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये पोहोचू. कारण आपण या गोष्टीला लक्षात ठेवलं पाहिजे की ह्या एकूण याच्यामध्ये प्रचार जो आहे चांगल्या गोष्टीचा प्रचार जो आहे, जसा वाईट गोष्टीचा प्रचार होतो तसा चांगल्या गोष्टीचा सुद्धा आपण म्हणजे मोठ्या ताकदीने प्रचार करायला पाहिजे. आणि हे केलं तर समाजाला सुद्धा माहित आहे की ओबीसी समाजाच्या जागृतीशिवाय हे राजकीय पक्ष हलणार नाही किंवा ओबीसी समाजाच्या जागृतीतूनच राजकीय पक्ष निर्माण होतील. जे मागच्या वेळेस जे जनता दल, जनता पार्टी किंवा डीएमके असे काही पक्ष निर्माण झालेत है ना, तर ते तसे पक्ष किंवा थर्ड फ्रंट मध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये असे पक्ष आहेत, तर या ह्या पक्षाची ताकद वाढेल असं मला निश्चित वाटतं.
जी
हाच माझा
जी, धन्यवाद सर, आपण या ठिकाणी आलात. एम एन टीच्या वतीने आपले आणि प्रेक्षकांचे आभार. मित्रांनो, ही चर्चा याच ठिकाणी आपण संपूया. उद्या परत भेटूया एका नवीन विषयासह.
जय भारत, जय संविधान,
जय भारत, जय संविधान.
जय मंडल.